Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कापड बाजार, घास गल्ली, मोची गल्लीतील अतिक्रमण हटवा, अहिल्यानगर हिंदू समाजाचा आक्रमक पवित्रा. अहिल्यानगरमधील कापड बाजार, गंज बाजार, घास गल्ली आणि मोची गल्ली या ठिकाणी वाढलेल्या अनधिकृत अतिक्रमणांविरोधात अहिल्यानगर हिंदू समाज आक्रमक झाला आहे. या ठिकाणी रस्त्यावर अनधिकृत फेरीवाल्यांनी दुकानं थाटल्यामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. शिवाय या भागात महिलांच्या सुरक्षिततेवर गंभीर परिणाम होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सदर परिस्थितीमुळे स्थानिकांनी महानगरपालिका प्रशासनाला ठोस पावलं उचलण्याची मागणी केली आहे. सोमवारी हिंदू समाजाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात घास गल्ली, मोची गल्ली आणि गंज बाजार या भागातील अनधिकृत अतिक्रमण तातडीने व कायमस्वरूपी हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी, असुरक्षितता आणि गैरसोयी वाढल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने या समस्येवर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी अहिल्यानगर हिंदू समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून कापड बाजार, मोची गल्ली, घास गल्ली या संपूर्ण परिसरामध्ये एका विशिष्ट समाजाकडून पालिकेच्या जागेवरती अतिक्रमण करून काही स्टॉल उभारलेत व तिथं हे स्टॉल उभारून त्यांनी एक प्रकारची दादागिरी चालू केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या विषयात संघर्ष करतोय, पण पालिका प्रशासन या प्रश्नावर कायमस्वरूपी असा तोडगा काढत नाही आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये एका महिलेचा तिथं विनयभंग करण्याची घटना घडली. अतिक्रमणधारकांच्या टोळीचा जो मोरक्या आहे त्या मोरक्याच्या कुटुंबाकडून ही घटना घडली व त्याला पाठबळ देणारे इथं समाजातील त्यांचे जे काही सगळे अतिक्रमणधारक आहे त्यांनी याच्यापूर्वीही एका बोलेगावमधील एका युवकावर प्राणघातक असा हल्ला केला. असे अनेक प्रकारचे घटना काल परवा पण ते असे छेडखान्याची घटना घडलेली आहे. या सर्व प्रकार लक्षात घेता भविष्यात हिंदू समाजाचा उद्रेक होण्यापासून जर या गोष्टी थांबवायच्या असतील तर प्रशासनाने वेळीत त्या अतिक्रमण काढावं, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या मार्फत एक मोठं आंदोलन या विषयात उभं केलं जाईल व त्या ठिकाणी असणारा त्या अतिक्रमणधारकांच्या टोळीचा जो मोरक्या आहे व त्या मोरक्याचे जे सर्व जे पाठीराखे आहे त्या पाठीराख्यांना एक वेगळं उत्तर दिलं जाईल, ही नोंद घ्यावी. धन्यवाद. जय श्रीराम.
नमो आदेश अलख निरंजन. आत्ता आपण अहिल्यानगर महापालिकेत निवेदन दिलेलं आहे. त्यांनी जर कारवाई केली नाही तर मी स्वतः आणि आमचे कार्यकर्ते आमच्या स्टाईलनी JCB घेऊन तिथं आम्ही स्वतः तिथून काढणार आहे.
जय श्रीराम. अख्ख्या अहिल्यानगरभर महानगरपालिका अतिक्रमण हटाव मोहीम अत्यंत यशस्वीरित्या राबवत आहे, पण तीच अतिक्रमण मोहीम MG रोडमध्ये राबवावी व ज्या MG रोडमध्ये ज्या ठिकाणी हिंदू हा मालक आहे, त्या दुकानाचा मालक आहे, त्याला कुठेतरी मोकळा श्वास मिळावा. त्या ठिकाणी जे अनधिकृतपणे अतिक्रमण करून गाड्या उभारलेल्या आहेत जे छोट्या छोट्या टपऱ्या उभारलेल्या आहेत ते महानगरपालिकेने त्वरित काढाव्या व अतिक्रमण मोहीम ही MG रोडवर सुद्धा राबवावी म्हणून अहिल्यानगर हिंदू समाजातर्फे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी, नाहीतर मग जी कारवाई आम्ही हातात घेतली तर त्या रोषाला संपूर्णपणे अहिल्यानगर महानगरपालिका व अहिल्यानगरचं पोलीस प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.